अरे खाली काय गेली? मुळी. शाळेत जाता का तुम्ही? शाळेत जाता का? अरे शाळेत जाता का? मग मुळाचे प्रकार किती? आठवीवालं कोण इथं? नववीवालं कोण इथं? तू नववीला नाही बरं, नववीला आहे तू. मग खा झाड लावल्यावर खाली काय जातं? मूळ जातं ना. मुळाचे प्रकार किती? तू शिमेला आहे का मराठीला आहे? त्याला काय माहिती की शिमेला आहे का मराठीला आहे? मराठीला आहे का? मग स्वट मूळ आणि तंतुमय मूळ खाली गेलं. In English tap root and fibre root. खाली मूळ गेलं. मुळं किती झाले? गेलं बोंबालं. मूळ गेलं खाली. मुळाला गाठी किती? चार. मी, तू, तुझं. आता वर काय येईल? अरे खोड. आणि त्या खोडाचं नाव आहे अहंकार.
बाबा अहंकार निशिगण दाट, गुरुवचनी फुटली पहाट. गुरुवचनी फुटली पहाट. माता भक्ती भेटली बरवाट, तिने मार्ग दाविला तो खटा.
असा
तिने मार्ग दाविला तो माता भक्ती भेटली बरवाट, तिने मार्ग दाविला तो खटा. नरहरी रामा नरहरी रामा नरहरी रामा गोविंदा वासुदेवा, नरहरी रामा गोविंदा वासुदेवा, नरहरी रामा गोविंदा वासुदेवा, नरहरी रामा गोविंदा.
मोबाईल बंद कर. कशाला ग्रुप असेल ते तोंडावर बोला, विषय संपला ना. गावात मीटिंग बसली ना, एकत्र बसा. आणि गावामधली सगळी लोक मीटिंगला एकत्र बसले ना, निर्णय चांगला होतो. हा, थोडी शाब्दिक चकमक होणार, थोडी आरडाओरड हो. तुला काय मिळालं? तो त्याचा दहा गुंठ्याची जमिनीचा व्यवहार मोडला, तुझ्या पोराने वीस गुंठे परादिशी विकली, म्हणजे वन सारखीच झाली का काय वाईट झालं? हा? एकाची बदली करायचे तीन लाख रुपये घेतले तो ऑफिसमध्ये. बायको फरशीवरून सटकली, नऊ लाख गेली. काय तर तीन लाखाला काय बायको गेली. बायको वाकरवर लुटीत न्यावं लागते, चाल बाई चहा प्यायला. अरे तू का, मला एक प्रश्न पडतोय, माणसं वाईट वागतातच का? बरं फायदा नाही, तोटा झाले. आता मिळावा म्हणून लोभ तयार झाला. लोभ आला का मद आला, मद आला का मत्सर आला, मत्सर आला का अहंकार आला, माणसाचं वाटोळ झालं. हा, माणसं तसं नाही, तसं नाही. महिला मंडळ ज्या घरांमध्ये परमार्थिक वातावरण आहे त्या घरांमधली मुलं मुली वाया जात नाही. काळ बदलू द्या, पण जी आई तुळशीला पाणी घालते, सकाळी मोबाईलवर हनुमान चालीसा विष्णू सहस्रनाम ऐकते, ती मुलगी आम्ही स्वयंपाक करताना हरिपाठ काकडा लावते, त्या घरांमध्ये परमार्थिक वातावरण असतं, त्या घरातल्या मुली वाया जात नाही. ज्या घरांमध्ये परमार्थाचा ओलावा आहे ती घरं बर्बाद होत नाही. तुमचं काय मत आहे? आता ज्या घरांमध्ये काही नाहीच, उठल्यावर कधी हरिपाठ नाही, कोंबड्या पुढं कोंबडं उठला, खोड, अरे खोड खोड, अख्ख्या परपंचाची खोडखोड. काहींच्या घरात उठलं का लगेच ते खोकडं उचलायचं मोबाईल. बोकड्या दूध द्यायला लागला, बैलाला वासरू झालं. ते टसका काय म्हणतात त्याला, कशाला बैल हसण्यावारी नेऊ नका. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईलमध्ये रमी खेळून भिकारी झाले. या जगाचा असा नियम झालाय महाराज, जो खरं बोलेल तो उद्या सकाळी नसेल. हा, ज्याला लवकर मारायचं त्यानं खरं बोलायचं. खरा बोलला का त्याची क्लिप, त्याची पट्टी, मेलाच तो. नाही तर एक माणूस सुद्धा शाळेतल्या पोरांना त्या मोबाईल बद्दल बोलत नाही. आणि तुम्हाला वाटतंय तसं, पण शाळेतले मोबाईल जर शैक्षणिक काळात बंद काय राहिले? आज बाप जर मुलाच्या अंत्यविधीला जातो तर आयुष्यात बापाने काय कमवलं, काय त्या इष्टीला आग लावायची? ज्यानं कष्ट करून कमवली त्याचा मुलगा गेला. आज आईच जर मुलाच्या अंत्यविधीला आहे, संपली ना ती आई. तिने कुणासाठी करायचं? रात्रीचं कालवण सकाळी गरम करायचं का? डोक्याला तेल नाही लावायचं का? डोक्यातले दागिने मोडून मुलं मोठी करायची का? आणि तोच मुलगा जर आईच्या अगोदर गेला, तुम्ही काय कमवणार? आज पंचवीस टक्के घरांमध्ये ही स्थिती आहे. मुलगा गेला, आई जिवंत आहे. महिला मंडळी, ह्या चार वर्षाचा एखादा माणूस तरुणपणात मेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर प्रेताजवळ लहान आणि पोरं उड्या आणतात. एवढी वाईट परिस्थिती ही गुजीरवाणी. आणि देवाचं नाव कसं आहे? अमृत जयास फिके पुढे, जिव्हे गुण तिना. या सगळ्यातून सुटायचा एकच उपाय मी तुम्हाला सांगतो, मी करीत नाही भगवंत करतोय एवढं म्हणा.
बस, देवाला वाटलं तर चांगलं करीन, देवाला वाटलं नाही करणार. आपण फक्त कर्म करीत राहा, तो ठरील ना. ब्रह्मांडाचा धनी आहे तो. तुम्ही कोण आहे ठरवणार? आता आपल्याला गंज वाटतं मुलगा डॉक्टर व्हावा, सुनबाई डॉक्टर असावा, महिन्याला पगार यावा, पण नाही ना. पोरगा डॉक्टर केला तो सासरवाडीला राहायला गेला. काय तशी तुम्ही अपेक्षा करू नका. हे मी बोलत नाही. अठराव्या अध्यायामध्ये सतराशे एक्क्याण्णव नंबरच्या ओवीत ज्ञानोबराने इतकं सुंदर शब्द मांडलाय, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी नेले. पण इथं शब्द आलाय जी, जी पायी पण जी हा शब्द नम्रता दर्शक आहे. नम्रता दर्शक. तुम्ही थोडे नम्र व्हा. काळ बदलला म्हणजे काय बदललाय? लोक नुसते म्हणतात काळ बदलला, लोक भारी कपडे घालायला लागले, हा का बदल झाला का? साठ टक्के लोक संध्याकाळी घरी जेवत नाही, हायवेला जेवतात. म्हणजे शान आहेत काही. कुटीचा बंगला बांधला ना हायवेला पोहे खातो, म्हणजे एवढा दर्जेदार भिकारी पाहिला तुम्ही कुठून? बर, कुटीचा बंगला बांधला ना हायवेला कागदावर पोहे घेतात, <laughs> काही दरिद्री आहे. तो बंगला बांधायचं कामच काय होतं तुझं? काय त्या इष्टीला आग लावितो का? अडीचशे रुपयाला पिठलं आहे हायवेला, अडीचशे रुपयाला पिठलं, वीस लाखाच्या गाडीत पिठलं खायला जातात. तेवढे दरिद्री भिकारी आहेत. एक महिनाभर फक्त तुम्ही बाहेरचं खाऊ नका, एक डॉक्टरचं बिल सुद्धा तुम्हाला लागणार नाही. ऐंशी एक रुपया सुद्धा दवाखाना खर्च. ऐंशी टक्के लोक डॉक्टर सांगत नाहीत, नाही तर मनानं आजारी येत. काही नाही झालं त्यांना, फक्त एवढंच झालंय, मी केलं काय, हे झालं काय, बाकी आजार नाही लोकांना. हा, मनोरुग्ण लोक आहेत. म्हणून आता जर डॉक्टरांना एवढे लोक चेक केले तर त्यात बावीस लोक येडे निघतील. यातल्या पंधरा जणांना मनोरुग्णाच्या गोळ्या आहेत. काय उपयोग आहे? मानसिक स्थिती बिघडली माणसाची, आणि मानसिक स्थिती बिघडली का त्याच्यासाठी भजनच औषध आहे. हा, त्याला एक सुंदर अभंग आहे, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. नीट ऐका बघा, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. निवृत्तीचे अक्षर आहे तीन, ज्ञानदेवाचे अक्षर आहे चार, चार आणि तीन सात, सोपानाचे तीन आहे दहा, आणि मुक्ताबाईचे चार आहे. महाराजांचं असं म्हणणं आहे, ऐंशी चौदा ही अक्षरे जो उच्चारील मुखद्वारे तशी ज्ञान होईल खरे, ज्ञानदेव भेटीले.
महिला मंडळ एक काम सांगणार मी तुम्हाला, कारण कारण पहा बरं का, भाऊ बहिणीला सांगू शकतो मी, भाऊ आहे तुम्ही बहीण आहे. उद्यापासून स्वयंपाक करताना, बटाटे कापताना, वांगे कापताना मुलाला आणि मुलीला जवळ घ्या आणि तिघे जण घरात हरिपाठ करा. बस, काहीच करू नका. एक आठ दिवस पोर पण बाहेर उगाच आखारात भजन करायचं देवळात, काय ते लोकांना ताण आणि तुम्हाला ताण, आणि भजनाच्या गॅपमध्ये लोकांचं परत कुटाळा करायचं आणि मग अभंग म्हणायचा. भजन हे ब्रह्मानंदासाठी करायचं मला. आपला आनंद आपण लुटायचा, जगाशी काय घेऊन बसले तुम्ही. आज गायक वादक गुरुजन मंडपवाले माईक सिस्टमवाले माईक सिस्टमवाले कार्यक्रमाचे आयोजक संयोजक विठ्ठल रुक्मिणी उत्सव तोपुर्ती सोहळा कार्यक्रमाचे आयोजक संयोजक ग्रामस्थ मंडळी उसर्ली कार्यक्रमाचे आयोजक संयोजक लय नाव आहे याच्या खाली. हा सगळे ग्रामस्थ सगळ्या मंडळीला धन्यवाद. एकदा प्रेमानं भजन करा. विठोबा
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
माऊली
करा क्षमा अपराध माडा.
उच्चारिला अधिकार.
देव तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
आताच या ठिकाणी सर्वांना द्या, महाराजांना रस्ता द्या. आजिवलीला कीर्तनाला महाराजांना जायचं आहे, त्यामुळे रस्ता द्या. अतिशय सुंदर असं ज्ञानदान आपल्याला दिलेलं आहे. ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. महाराजांचा सन्मान त्या ठिकाणी होईल. सर्वांना महाप्रसाद घ्यायचा आहे, सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा आहे. कोणीही ग्रामस्थ मंडळ उसर्ली खुर्द, आपणास विनंती आहे सर्वांना, ग्रामस्थ मंडळ आपण सर्वांनी जेवण वाढण्याचं काम करायचं आहे.
तर काही फायनली कीर्तन खपलेलं आहे ना, आता चाललो घरी. कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून लपून लपून व्हिडिओ घेत होतो.
तरुण वर्ग असेल, महिला मंडळ असेल, सर्वांनी जेवण वाढण्याचं काम करायचं आहे.
चला आता घरी जाऊ.
सर्वांना जेवण मिळेल, भरपूर जेवण बनवलेलं आहे. काही.